हक्क दिला, तो हक्क फक्त शाळेत बसण्यापुरता रसू राहिला राहू नये, तो दर्जेदार शिक्षणामधून त्यांच्या आयुष्यामध्ये बदल घडावे. कारण मीही एका जिल्हा परिषदेच्या शाळेमधून शिकून इथपर्यंत आलो. मला माहिती आहे की शिक्षणाची अफाट शक्ती आहे आणि ह्या शक्तीचा आपण वापर केला पाहिजे. आणि ह्या सम परिस्थितीमध्ये बदल करण्याचं एकच शक्ती जी आज आहे आपण समाजामधली, तर ही शिक्षण आहे. आपण मोठ्या मोठ्या व्यक्तींचा जर विचार केला, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असू द्या, शिक्षण आहे. रघुनाथ माशेलकर जी असू द्या, शिक्षण आहे. जे सर्वसामान्य कुटुंबातून आलेली व्यक्ती एवढ्या मोठ्या आपण भारतरत्न त्या पदवीपर्यंत आणि या देशामध्ये अनेक ठिकाणी ते बदल घडू शकतात. त्यामुळे शिक्षणामध्ये खूप मोठी ताकद आहे. या शिक्षणावर सुद्धा आपण तेवढाच लक्ष देतोय. ज्येष्ठ नागरिकांचं आरोग्य आणि त्यांचे त्यांच्यामध्ये होणारे बदल, कारण आज ज्येष्ठ नागरिक, जसं मी आधी म्हटलं की जसं इथे लहान लहान घरं आहे तसं शहरामध्ये सुद्धा.